विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग एक मधील आठवा धडा सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा याचा स्वाध्याय आज आपण या व्हिडिओमध्ये सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. या ठिकाणी आपल्याला तीन वाक्य दिलेली आहेत आणि तिन्ही वाक्यांमध्ये एक एक रिकामी जागा आहे. त्या ठिकाणी आपल्याला योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण करायचं आहे. आपण इथे योग्य शब्द भरून वाक्य पूर्ण केलेली आहेत. पाहूया, पहिलं वाक्य आहे अ, सुविधांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. या ठिकाणी जबाबदारीने ही रिकामी जागा होती, ती आपण योग्य शब्दाने भरलेली आहे. आ आहे, आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. इथे जग हा शब्द रिकाम्या जागी भरलेला आहे. आणि ई प्रश्न आहे, शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. इथे समाजाचा ही रिकामी जागा आपण भरून भरलेली आहे आणि वाक्य पूर्ण केलेलं आहे. प्रश्न दोन आहे, पुढील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील प्रश्न अ आहे, महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत? उत्तर आहे, पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण, वाहतूक इत्यादी महत्त्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. प्रश्न आ आहे, सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते? उत्तर आहे, सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक यांची मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते. ई प्रश्न आहे, प्रत्येक मुलामुलींचा कोणता हक्क आहे? उत्तर आहे, प्रत्येक मुलामुलींचा शाळेत जाऊन शिकणे हा हक्क आहे. प्रश्न तीन आहे, पुढील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील प्रश्न अ आहे, आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो? उत्तर आहे, आपण पुढील सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो. त्यामधील एक आहे बस, रेल्वे, विमान, रिक्षा, टॅक्सी इत्यादी वाहतुकीच्या सुविधा. दोन आहे टपाल सेवा, दूरध्वनी अशा संपर्क सुविधा. आणि तीन आहे अग्निशमन, पोलीस, बँक, नाट्यगृह, बागबगीचे, पोहण्याचा तलाव इत्यादी आवश्यक व मनोरंजनाच्या सार्वजनिक सुविधा. अशा प्रकारे आपण कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो ते आपण इथे लिहिलेलं आहे. पुढे प्रश्न आ आहे, शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत?
उत्तर आहे एक, शिक्षक पालक व माता पालक संघामुळे शिक्षक व पालक यांच्यात संवाद होऊ शकतो. दोन, शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढवता येऊ शकतो. तीन, या संघांमुळे शाळेच्या समस्या सोडवता येऊ शकतात, तसेच विद्यार्थ्यांच्या अडचणी व अपेक्षा पालकांना शिक्षकांपुढे ठेवता येतात. म्हणून शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ असावेत. पुढे प्रश्न चौथा आहे, काय होईल ते लिहा. यामधील अ प्रश्न आहे, मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर, तर काय होईल आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर प्रामुख्याने मुलींचे शिकण्याचे प्रमाण खूप कमी होईल. अल्पशिक्षित व निरक्षर महिलांचे प्रमाण वाढून त्यांची प्रगती खुंटेल. समाजाचा समतोल विकास होणार नाही. हा प्रश्न आहे, समाजाने शाळेला मदत केली नाही तर अशा परिस्थितीत काय होईल ते आपल्याला लिहायचं आहे. उत्तर पाहूया. समाजाने शाळेला मदत केली नाही तर शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती होणार नाही, शाळेच्या समस्या वाढत जातील. पुढे प्रश्न ई आहे, सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर. उत्तर पाहूया. सार्वजनिक सेवा जबाबदारीने वापर केला तर त्या सुविधा खूप काळ देणे संस्थांना व शासनास शक्य होईल. त्यांचा दर्जा चांगला राहील, त्याच त्या गोष्टींवर खर्च होणार नाही, त्यामुळे लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल. या ठिकाणी पाठाखालील आपला पूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. यातील सर्व प्रश्नांची उत्तर आपण पाहिलेली आहेत. त्यांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात हा स्वाध्याय लिहून काढा. धन्यवाद.